तो केस मध्ये अपडेट असा आहे की जे मुख्य आरोपी होता तो ऑलरेडी पॉक्सो शेडछाडच्या जे तक्रार मुलींनी दिला होता तो प्रकरणामध्ये मध्ये होता त्याला आपण कोटातून या गुन्ह्यामध्ये वर्ग करून त्याची पीसीआर घेतली तीन दिवसची पीसीआर भेटली होती त्याची सखोल चौकशी झाली ते मुलाचं लॅपटॉप आणि त्यांचे सोशल मीडिया अकाउंट आणि इतर जे ऑनलाईन त्यांचे सगळे आयडीज वगैरे होते तो उघडून आपण सखोल त्याच्यामध्ये चौकशी केली की काही जे मृत मुली आहे याच्या अशील फोटोज वगैरे काही तर त्यांच्याकडे होते का आणि तो धमकावून यांनी काही त्यांना प्रवृत्त केला का तर तो असा काही आक्षेपारे फोटो तर नाही पण त्यांचे मैत्रीच्या दिवशीचे जेव्हा ते अगोदर ते दोघांचे मैत्रिणी होते मैत्री होती त्यावेळीचे काही फोटो होते ज्या हे दाखवून त्यांना आ, परत बोलण्यासाठी ब्लॅकमेल करत होत त्यामध्ये अशी सुद्धा माहिती अशी उघड झाल्याचं कळत की त्याने परत दोन मुलं सुद्धा फसवल्याची माहिती काय नेमकं सत्य आहे तर यांचे जे डिजिटल सगळे प्रेझेन्स होते त्याची चौकशी केली तर त्यामध्ये बरेच मुली सोबत यांची मैत्री होती असे आपण पाच लोकांना निष्पन्न केलं आहे त्यांचे स्टेटमेंट्स पण घेतले आहे आणि त्यापैकी ही काही लोक म्हणत आहे की यांनी त्यांच्याशी चांगला बोलवून मैत्री केली नंतर फसवणूक करण्याचा प्रयत्न म्हणजे परत माझ्याशी बोला आणि ब्लॅकमेल करण्याचा प्रकार तसा एक मुली सांगत आहे पण हा सेन्सिटिव्ह विषय आहे म्हणून आपण त्यांना काउन्सिलिंग करून कन्व्हिन्स करत आहे की तुम्ही पुढे येऊन याबद्दल तक्रार द्या आणि त्यांचे पेरेंट्सशी पण काउन्सिलिंग आपण करत हो। आहोत आणि काही सेन्सिटिव्ह विषय आहे म्हणून त्यांची आयडेंटिटी वगैरे आपण गोपनीय ठेवलेला आहे आ, पर थँकफुली काही असा आणि अश्लील फोटोज वगैरे नाही भेटलाय जसा एक आ, अगोदर एक संशय होता की हे काही गँग सारखा म्हणून मिळून लोकांना एक स्टॉर्ट करत आहे किंवा ब्लॅकमेल करत आहे पण तसा प्रकार नाही आहे फक्त जे मुख्य आरोपी आहे यांचे बरेच लोकांसोबत रिलेशन म्हणजे फ्रेंडशिप होती आणि त्याचा फायदा घेऊन फोटोज वगैरे काढत होता आणि नंतर ते बोलण्यासाठी किंवा फिरण्यासाठी हे त्यांना ब्लॅकमेल करत होतं तसा प्रकार आहे त्याची चौकशी झाली आहे जे मृतक लडकी होती त्याचे परिवारनी जे संशय व्यक्त केला होता लोकांवर ते सगळ्यांची चौकशी केली हा मुख्य आरोपी सोबत जे लोक होते त्यांची पण चौकशी केली आहे पर कोई सिंडिकेट किंवा ऑर्गनाइज क्राइम बद्दल जे अगोदर संशय व्यक्त करत होते लोक तसा काही नाही आहे ते फक्त मित्र होते आणि जसा ते मध्ये सोबत फिरायचा किंवा बोलायचा या प्रकरणात आपण एफ आय आर मध्ये नेमलेले दोन आरोपीला अटक केला तो मुख्य आरोपी जे मुलगा होता त्याला अटक तो ऑलरेडी म्हणजे ताब्यात होता ज्युडिशियल कस्टडीमध्ये आणि अजून एक मायनरच्या नाव ती फॅमिलीने दिला होता त्याला आपण आपण चौकशी केली आहे तो पण आता सुधारग्रीमध्ये आहे आणि दोन आरोपी हे मुलाचे आई वडील ते आतापर्यंत सापडले नाही त्याच्या शोधण्याच्या कंटिन्युअस आमची लोकल क्राईम ब्रांच टीम आणि पोलीस स्टेशनची टीम त्याच्या मागे आहे